त्या म्हाताऱ्याच्या काही सवयी मला चांगल्या वाटत नव्हत्या, पण आता मी मॅडमकडे बघून शांत राहायचे, कारण मॅडममुळेच माझ्या घरची परिस्थिती चांगली सुरू होती. पण म्हातारा फार वेगळ्या स्वभावाचा होता. नेहमी माझ्याकडे लक्ष ठेवायचा आणि त्याच्या त्या अनेक गोष्टी मला भलत्याच वाटत होत्या. पण एक दिवस तर त्याने फारच वेगळे केले आणि त्याचे ते मोठे बघून मला फार आनंद झाला. त्यानंतर त्या म्हाताऱ्या आणि माझ्यामध्ये कशाचे पण बंधन राहिले नाही आणि मला सुद्धा त्या गोष्टीमुळे आनंद घेऊ लागला. नमस्कार मित्रांनो, माझे नाव विद्या आहे. मी एक तरुण मुलगी आहे आणि लग्नाच्या वयाचे पहिली पायरी चढणार होते. मी पाहायला सुंदर आहे. माझ्या घरी कमी पैसा होता पण सर्व सुरळीत सुरू होते. आम्ही दोघ्या बहिणी आणि आई बाबा असे घरी राहत होतो. मी मोठी आहे आणि मला एक लहान बहीण आहे. बाबा कामाला जायचे आणि आई सुद्धा छोटे मोठे काम करायची. पण एक दिवस आमच्यावर फार मोठे संकट आले आणि त्या संकटातून निघणे फार कठीण झाले. कारण एके दिवशी बाबांचे हृदयविकाराने निधन झाले आणि त्या दिवसापासून आमची परिस्थिती बिघडू लागली. पूर्ण घर आईच्या भरोशावर आले होते आणि ते दिवसभर काम करून सुद्धा घर भागात नव्हते. त्यामुळे मी काम करण्याचा विचार केला आणि आईच्या ओळखीने एका ठिकाणी कामाला लागले. मी एका मॅडमकडे कामाला लागले. ती मॅडम शाळेत शिकवायची आणि त्यांच्या घरची काही कामे मला करावी लागत होती. तसेच मॅडमचे पण थोडे काम मीच करत होते आणि तिच्या लहान मुलीला पण बघत होते. मॅडमकडे आधी मोलकरीण होती, ती काही दिवसांसाठी सुट्ट्यावर गेली होती. त्यामुळे आता मला ते काम करावे लागत होते. मी दिवसभर तिथेच असायचे आणि सर्व काम बघायचे. आता मी कामाला लागल्यामुळे मला थोडे चांगले वाटत होते, कारण घरी असले की मला त्याच गोष्टी आठवायच्या. मी जिथे काम करायचे तिथे मॅडमची मैत्रीण सुद्धा नेहमी यायची आणि एक दोनदा तिचे माझ्यासोबत बोलणे झाले. तिने माझी विचारपूस केली होती, कारण माझे वय तेवढे पण जास्त नव्हते आणि मी पाहायला पण चांगलेच होते. म्हणून मी मॅडमला सर्व गोष्टी सांगितल्या. तर मॅडमची मैत्रीण म्हणाली, तू माझ्याकडे सुद्धा काम करू शकते, कारण मला कामासाठी कोणाची तरी आवश्यकता आहे. मी मॅडमच्या मैत्रीला म्हणाले, मला इथे काही दिवसच काम आहे, त्यानंतर मी तुमच्याकडे येणार. मग मी तिथे काही दिवस काम केले आणि त्यानंतर जुनी मोलकरीण आली, म्हणून आता मला ते काम सोडावे लागले. मी मॅडमच्या मैत्रिणीचा नंबर घेतला होता आणि त्याच दिवशी मॅडम कॉल केला. तर ती म्हणाली, ठीक आहे, उद्याला मला सुट्टी आहे, तू ये. आणि तिने आपला पत्ता सांगितला. दुसऱ्या दिवशी मी तिच्या घरी पोहोचले. तिच्या घरी गेले तर मला तिथे एक 10 ते 12 वर्षाची मुलगी दिसली आणि एक म्हातारे आजोबा दिसले.
ते जास्त म्हातारे पण नव्हते. नंतर मॅडमच्या मैत्रिणीने मला सर्व गोष्टी सांगितल्या आणि कामाबद्दल सुद्धा माहिती दिली. मॅडमची मैत्रीण म्हणाली, हे माझे सासरे आहेत आणि माझा नवरा हा जास्त करून बाहेर असतो, म्हणून तुला आता घरचे काम करून त्यांच्याकडे लक्ष ठेवावे लागेल आणि मुलीला जर काही हवे असेल तर बनवून देत जा. मॅडमने पगार सुद्धा मला चांगला सांगितला, त्यामुळे मला फारच आनंद झाला, कारण मला आधीपेक्षा जास्त पगार होता आणि माझ्या घरची परिस्थिती पण आता या पगारामुळे चांगली होणार होती. त्यामुळे माझ्या मनात फार आनंद होत होता. मॅडम सकाळी शाळेत निघून जायची आणि संध्याकाळी परत यायची. दिवसभर घरी मी आणि मॅडमच्या सासरे असायचे. मॅडमची मुलगी शाळेत जायची आणि त्यानंतर क्लास करायची, त्यामुळे ती जास्त करून बाहेर राहायची. पण काही दिवसानंतर मला लक्षात आले की तिथे राहणारे मॅडमचे सासरे माझ्याकडे लक्ष ठेवत होते, तसेच माझ्याकडे नेहमी बघत होते. मी त्यांच्यासोबत कामापुरते बोलायचे, त्यांना चहा नाश्ता द्यायचा असेल तसेच त्यांना जेवण करायचे असेल तेव्हाच बोलायचे. पण हळूहळू आता आम्ही दोघेच घरी राहत असल्यामुळे आमचे बोलणे होऊ लागले. पण बोलताना त्यांचे लक्ष माझ्याकडे एकटक लावून असायचे आणि त्यांच्या बोलण्यात पण मला थोडा फरक जाणवत होता. पण मी जास्त लक्ष दिले नाही. पण आता मॅडमच्या सासरे मी जिथे राहत होते तिथे यायचे आणि माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचे. माझ्या मनात आता त्यांच्याबद्दल फार वेगळे विचार सुरू झाले. एकदा मी काम करत असताना ते माझ्या मागे आले आणि माझ्या खांद्यावर हात ठेवला. अचानक त्यांनी केलेल्या या गोष्टीमुळे मला फारच वेगळे वाटले. माझ्याकडे बघून म्हणाले, माझ्यासाठी एक कप चहा ठेवते का? मी त्यांना हो ठेवते बोलले, पण ते आज फारच वेगळे वागताना दिसले. मग मी त्यांच्यासाठी चहा घेऊन गेले तर ते म्हणाले, तू एकच कप आणला, जा अजून एक कप घेऊन ये. मग मी अजून एक कप चहा आणला आणि मी चहा घेत होते. त्यांनी म्हटले, ये माझ्याजवळ बसून चहा घे. मी आता त्यांच्याजवळ बसून होते आणि ते माझ्याकडे बघून सांगू लागले, तू फार छान चहा बनवते, तुझ्या हातचा चहा फार सुंदर लागतो आणि तू दिसते पण फार छान. ते माझ्याकडे बघून लागले या सर्व गोष्टी करत होते. मला तर काही कळतच नव्हते. मी पटकन आपला चहा संपवला आणि तिथून निघाले. तर त्यांनी मला आवाज दिला आणि म्हणाले, बस थोड्या वेळ नंतर कामे कर. आता मी काही करू शकत नव्हते म्हणून त्यांच्याकडे जाऊन बसले. ते म्हणाले, दिवसभर आपण दोघेच घरी असतो आणि मला सुद्धा करमत नाही. अगोदर बायको होती तर बरे होते, तिची मला साथ होती. आता घरी मी एकटा पडलो आहे. मुलगा आणि सून सुद्धा जास्त बाहेरच असतात आणि बायकोची आठवण तर मनातून जात नाही. ते बोलताना अगदी माझ्याकडे बघत होते आणि मला त्यांच्याकडे बघून कसे तरी वाटत होते. म्हणून मी त्यांना म्हणाले, मला थोडे कामे करायचे आहे, काम संपल्यानंतर येऊन बसते आणि तिथून निघाले.
आज केलेल्या वागणुकीमुळे मला त्यांच्या मनात काय हे थोडे समजायला आले होते आणि ते नेहमी माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचे आणि आज तर मला जवळ बसून बोलायला लावत होते. पण दिवसांदिवस त्यांचे वागणे अजूनच वाढत गेले आणि नेहमी ते मला आपल्या जवळ बसायला लावायचे. कधी त्यांच्या गोष्टी थोड्या दूरवर जायच्या. माझ्या मनात विचार आला की हे म्हातारे असून सुद्धा यांच्या काही गोष्टी फारच विचार करण्यासारख्या आहे आणि त्यांची नजर सुद्धा मला आता वेगळी वाटायची, कारण त्यांचे सतत लक्ष माझ्या अनेक गोष्टीकडे असायचे आणि मी त्यांच्याकडे बघितले तर माझ्याकडे बघून ते स्माईल द्यायचे. मॅडम घरी असली तर मला फार छान वाटायचे, कारण मॅडम माझ्याशी फार चांगल्या पद्धतीने बोलायची. तसेच मॅडमचा नवरा सुद्धा माझ्याशी बोलत होता. त्यावेळेस मॅडमचे सासरे माझ्याशी कमी बोलायचे, पण त्यांचे लक्ष माझ्याकडे असायचे. म्हणून जेव्हा पण कधी मॅडम आणि साहेब असले तर मला चांगले वाटत होते आणि मला कशाची भीती नसायची. पण जर मी घरी एकटे असले तर मॅडमच्या सासऱ्याची भीती मला असायची. एक दिवस तर त्यांनी असे केले की त्यानंतर मला त्यांच्याबद्दल फारच वेगळे वाटू लागले आणि त्या दिवसानंतर तर ते आणि मी एक वेगळ्याच दुनियेत प्रवेश केला. त्या दिवशी त्यांनी मला बसायला सांगितले. ते अगदी माझ्या जवळ बसले. मग त्यांनी एक हात माझ्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाले, मला तुझ्याबद्दल सर्व गोष्टी माहीत झाल्या आहे. आणि ते ऐकून मला फार वाईट वाटले, कारण तू दिसायला पण फार छान आहे आणि तुझा स्वभाव पण फार सुंदर आहे, तरी सुद्धा तुला फार कष्ट करावे लागतात. त्यांनी काही पैसे काढले आणि मला दिले. मी त्यांना नाही म्हणाले आणि बोलले, मला पैसे नको आहे. तर ते म्हणाले, असू दे, तुझ्या कामी येतील. आता मी त्यांचे पैसे घेतले होते, पण मनात माझा विचार चालू होता की ते पुढे अजून काय बोलणार आहे. ते म्हणाले, माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास बसला आहे, म्हणूनच मी तुला हे पैसे दिले, कारण तू काम पण फार चांगल्या पद्धतीने आणि नीटनेटके करते. अगोदर आमच्याकडे बाई कामाला होती. सुरुवातीला ती आम्हाला फार छान वाटली. ती काम पूर्ण काम करायची आणि माझ्याशी पण बोलायची. पण एक दिवस तिने घरचे काही पैसे चोरून घेतले आणि तिची ही आदत आम्हाला नंतर माहीत झाली. खरं तर ते काही ना काही घरून घेऊन जात होती, पण आमच्या त्या गोष्टी लक्षात येत नव्हत्या. पण एक दिवस बरेच काही पैसे घरातून चोरीला गेले होते. आम्ही तिचा शोध घेतला, पण तिचे घर काही मिळाले नाही आणि तिचा मोबाईल सुद्धा बंद दाखवत होता. त्यामुळे आता आम्हाला कुठल्याही मोलकरीणवर विश्वास वाटत नव्हता. पण नंतर तू इथे कामाला आली आणि मी तुझ्याकडे लक्ष ठेवू लागलो, पण हळूहळू लक्षात आले की तू फार छान आहे. माझा विश्वास तुझ्यावर पूर्णपणे झाला आहे. आमच्याकडे पैशाची कमी नाही आहे, फक्त आम्हाला काम करणारी एक चांगले व्यक्ती पाहिजे होती आणि तू फारच छान आहे. मला त्यांच्या गोष्टी ऐकून फार छान वाटत होते, कारण त्यांचे तर फार मोठे मन होते.
आणि मी त्यांना तर वेगळेच समजत होते. त्या दिवसानंतर आम्ही रोज आता एकमेकांसोबत फार गप्पा करतो आणि ते सुद्धा मला अनेक गोष्टी सांगतात.